नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना आणि राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्याने कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथल्या प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता चालू सालातील चौथा चढता दक्षिणद्वार सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडला. पावसाचा जोर वाढल्याने कृष्णा नदीची पातळी तब्बल 6 फुटांनी वाढली असून नदीचे पाणी मंदिराच्या उत्तरद्वारातून आत प्रवेश करून गाभाऱ्यातील श्रींच्या पवित्र पादुकांना स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडले. या नैसर्गिक चक्राला दक्षिणद्वार सोहळा असे म्हटले जाते. यावेळी मंदिराच्या दक्षिणद्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणे हे अत्यंत पुण्य मानले जाते. श्रावण मास असल्याने आणि आजचा दक्षिणद्वार सोहळा दत्तभक्तांसाठी एक पर्वणी ठरला. हजारो भाविकांनी या पुण्यप्रसंगी स्नान करून पावनतेचा लाभ घेतला. भक्तांच्या श्रद्धेनुसार या दिवशी या तीर्थस्नानाने पापांचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते. नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिर हे पूर्वाभिमुख असून समोरून वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहत असल्याने पावसाळ्यात असे अद्वितीय दृश्य निर्माण होते. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश व गोवा या राज्यातील लाखो दत्तभक्त दरवर्षी येथे हजेरी लावतात. महापुराची परिस्थिती निर्माण झाल्याने दत्त देवस्थान समितीच्या वतीने मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच भाविकांनी मंदिर परिसरात येताना काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.